प्रेमसंबंधाच्या संशयावरून युवकाचा अपहरण व मारहाण करून खून केल्याप्रकरणी कराड पोलिसांच्या ताब्यात असलेल्या सातही आरोपींना न्यायालयाने दिली पोलीस कोठडी. चुलत बहिणीशी प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून कासेगाव येथील रहीमतुल्ला आतार या युवकाला कासेगाव येथील राकेश पाटील, सुदाम पवार, अमर खोत, विराज तोडकर, उमेश पाटील, विशाल शिंदे, ऋषिकेश तोडकर सर्व राहणार कासेगाव यांनी अपहरण करून मारहाण केली व गंभीर अवस्थेत घरी सोडले. त्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेचे गांभीर्य ओळखून कराड तालुका व कासेगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत काही तासात या सात संशयितांना अटक केली. या प्रकरणी कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक साक्षात्कार पाटील यांनी तसेच कासेगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत शोध मोहीम राबवत वरील सात संशयितांना ताब्यात घेतले. त्यांना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.